श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. जगात फक्त सामान्य माणसंच स्वतःला मोठी समजत असतात. खरोखर ते मोठे असतात का हो? त्यांना स्वतःच्या मोठेपणाचा विचार करायला वेळच मिळत नाही. कारण बघा, ज्याप्रमाणे सामान्य माणूस स्वतःला मोठं समजतो म्हणजे कोण? प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो, खऱ्या अर्थाने जे मोठे असतात त्यांना स्वतःच्या मोठेपणाचा विचार करायला वेळ सुद्धा मिळत नाही. आता आपल्या गळ्यामध्ये सोन्याची चेन असते, बरोबर? बोटामध्ये अंगठी असते, हातामध्ये ब्रेसलेट असतं. आपण काय करणार? मोठेपणा दाखवणार की बाबा माझ्यासारखं कोणीही नाही, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीला पत्ता सांगायचा आहे किंवा आपल्याला जर कोणी विचारायला आलं तर बघा, आपल्या हातामध्ये असणारी अंगठी असेल, ब्रेसलेट असेल, तोच हात आपण काय करत असतो, इकडे तिकडे फिरवत असतो, कारण का लोकांनी माझ्याकडे पाहावं. परंतु जर विचार जर केला ना, अनेक दुकानं आहेत सोन्याची, बरोबर की नाही? त्या प्रकारे अहंकार कोणाकडे? आपल्याकडे. जसं रावणाची लंका होती सोन्याची, बरोबर की नाही? मग एवढी भली मोठी लंका सोन्याची असताना शेवटी काय आलं? अहंकार आला. परंतु सामान्य माणसं स्वतःला मोठी समजतात, परंतु मोठेपणाचा विचार करायला मोठ्या लोकांना बघा प्रत्यक्षात वेळ सुद्धा मिळत नाही. असं का होतं? जे लोक खरोखरच मोठे असतात, ज्ञानी असतात आणि यशस्वी होत असतात, ते आपल्या कामात इतके व्यस्त असतात ना की त्यांना स्वतःच्या मोठेपणाची जाणीव किंवा अभिमान बाळगायला वेळच नसतो. या उलट सामान्य लोक स्वतःला मोठे समजतात, गर्व, अभिमान, परंतु त्यांचं कार्य मोठं नसतं.
आपण विचार करतो, अरे यांनी तर काहीच केलं नाहीये, मग अभिमान कुठला, कशाचा मोठेपणा? खरा मोठेपणा तीच व्यक्ती करत आहे जी व्यक्ती बोलून न दाखवता करून दाखवते. आता सामान्य व्यक्ती समर्थांनी उत्तमाचा भाग दिला. आपल्या लहानशा यशाने किंवा पदामुळे स्वतःला खूप मोठे समजतात, इतरांपेक्षा श्रेष्ठ मानतात. त्यांना स्वतःच्या मोठेपणाची जाणीव करून द्यावीच लागते. बघा, एखाद्या व्यक्तीला आपण जेव्हा भेटायला जातो किंवा त्या व्यक्तीशी संवाद साधतो तेव्हा ते आपल्याला बघा कमी लेखतात, बरोबर की नाही? मीच मोठा आहे, माझ्याजवळ सर्व टॅलेंट आहे, ज्ञान आहे, पैसा आहे. कारण ते स्वतःहून मोठेपणाची जाणीव बघा आपल्याला ते करून दाखवतात की माझ्यापेक्षा दुसरं कोणीही नाही. परंतु त्यांना सुद्धा मोठेपणाची जाणीव करून द्यावीच लागते. आता महान व्यक्ती समर्थ म्हणाले आपल्या कार्यामध्ये इतके तल्लीन असतात की त्यांना स्वतःचा महान असण्याचा शब्द बघा, महान असण्याचा विचार करायला वेळ सुद्धा नसतो. ज्यांनी उत्तमाचं कार्य केलेलं आहे ना त्या व्यक्तींना बघा प्रत्यक्षात वेळच नाहीये. आपल्याला जर कोणी बोलवलं की आपण बघा लगेच जाऊ, परंतु प्रत्यक्षात उत्तमाचा विचार समर्थांनी सांगितला. आपण सर्व प्रकारे जर पाहायला गेलो आपल्यामध्ये गर्व येतोच कसा, अभिमान का येतो? त्याच प्रकारे समर्थांनी एक सुंदर बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आपल्याकडे असणाऱ्या वस्तूचा जर आपण अभि अभिमान केला, गर्वपणा जर आणला तर ती वस्तू कालांतराने नाहीशीच होणार आहे, बरोबर की नाही? म्हणून एक गाव होतं, त्या गावात एक खूप ज्ञानी आणि अनुभवी व्यक्ती राहत होती. ती व्यक्ती नेहमी शांत, नम्र आणि मदतीसाठी तत्पर असायची. गावातले लोक तिला खूप मान द्यायचे. त्याचं गावात बघा प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो त्याच गावात बाकीची माणसं सुद्धा होती.
जो थोडीफार विद्या शिकून किंवा एखादं छोटंसं काम करून स्वतःला खूप मोठा समजणारी एक व्यक्तीसुद्धा होती. ती नेहमी लोकांसमोर स्वतःची बडाई मारणार आणि इतरांना कमी लेखणार अशी सुद्धा एक व्यक्ती होती. एकदा त्या व्यक् बघा ज्ञानी व्यक्तीने एका मोठ्या झाडाखाली बसून काहीतरी लिहित असताना पाहिलं. तो माणूस तेथे आला आणि म्हणाला, अहो तुम्ही एवढे मोठे ज्ञानी आहात, तुम्ही इथे बसून काय करताय? तुम्हाला तुमच्या महान कार्याबद्दल मोठेपणा वाटत नाही का? त्या ज्ञानी व्यक्तीने त्याच्याकडे पाहिलं आणि शांतपणे उत्तर दिले, बाळा, जेव्हा एखादं फूल उमलतं ना, फुलतं ना, तेव्हा त्याला स्वतःच्या सुगंधाचा विचार करायला वेळ सुद्धा नसतो. तो फक्त सुगंध दरवळत ठेवत असतो. जेव्हा एखादं झाड मोठं होतं ना, तेव्हा त्याला स्वतःच्या विशालतेचा विचार करायला वेळ सुद्धा नसतो. ते फक्त सावली आणि फळे देत राहत असतं. तसंच मोठेपणा हा दाखवण्याची गोष्ट नाहीये, तो तुमच्या कृतीतून दिसला पाहिजे आणि मला माझ्या कामात आनंद मिळाला पाहिजे. म्हणून मोठेपणाचा विचार करायला वेळच मला कुठे उरलेला आहे. मग त्याचप्रमाणे जी गर्विष्ठ व्यक्ती होती ती शेवटी गप्प बसली. त्याला समजलं की खरा मोठेपण हे कृतीत असतं, बोलण्यात नाही. म्हणून नम्रता आणि कार्य. महान व्यक्ती नम्र असतात आणि त्यांचं कार्य हीच त्यांची ओळख असते. आपण काय करत करत असतो? आपण फक्त बोलून दाखवत असतो. आपल्या कार्याची बघा कोणीही दखल घेत नाही, कारण आपण ज्या व्यक्तीसमोर बोललेलो आहोत ते आपण पूर्ण करतच नाही आहेत. मग त्याचप्रमाणे जे लोक खऱ्या अर्थाने मोठे असतात ते जगासाठी काहीतरी करण्यात व्यस्त असतात. त्यामुळे त्यांना स्वतःच्या मोठेपणाचा विचार करायला वेळसुद्धा मिळत नाही. आपण काय विचार करणार, अरे आपण काहीतरी काम केलं पाहिजे, परंतु माझ्यासारखं कोणी नसावं. म्हणून समर्थ म्हणाले, या जगात फक्त सामान्य माणसं स्वतःला मोठी समजतात. आपण स्वतःला बघा किती हुशार समजत असतो. या देहाचा भाग चालू आहे. आपल्यापेक्षा सुद्धा कितीतरी पटीने बघा लोक कार्य करणारी आहेत, परंतु आपण काय विचार करतो की माझ्यासारखा कोणी नाही. ज्यावेळी आपण आपल्यातला मीपणा आणत असतो ना, त्यावेळी सगळं शून्य.
समर्थ म्हणाले, देह त्यागिता कीर्ती मागे उरावी, परंतु स्वतःचा मोठेपणा ज्या ज्या वेळेला वाटेल त्यावेळेला आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मनामध्ये विचार करायला वेळसुद्धा मिळणार नाही. कारण आपण आपल्या कामामध्ये बिझी असणं गरजेचं आहे. ज्यावेळी तुम्ही व्यस्त राहाल ना, तेव्हा तुम्हाला बघा स्वतःच्या मोठेपणाची जाणीव आणि अभिमान बाळगायला वेळच मिळणार नाही. कारण आपण आपल्या कामाने चोख उत्तर द्यायचं आहे. स्वतःला मोठं समजून काय उपयोग हो? आपण विचार करतो ना, माझ्याजवळ एवढी भली मोठी कार आहे, बरोबर की नाही, पन्नास लाखाची आहे, एक करोडची कार माझ्या दाराशी उभी आहे, पण उपयोग काय? समर्थ म्हणाले, त्यांचं कार्य हे शून्य आहे. कारण त्याच्याजवळ जरी प्रॉपर्टी जरी असली तरी ते बघा त्यांच्याजवळ माणुसकी नाही आहे, त्यांच्यामध्ये फक्त मीपणा आहे, अभिमान आहे, आणि त्यांनी कोणतेही कार्य हे उत्तमाचं केलेलं नाही आहे. मग त्याच प्रकारे समर्थ म्हणाले, स्वतःला खूप मोठे समजणारी व्यक्ती ज्या वेळेला कार्य करत असते त्यावेळी प्रत्यक्षात समोरची व्यक्तीला बघा वेळ देण्यासाठी किंवा इतरांच्या बद्दल वाईट बोलण्यासाठी, गप्पा गोष्टी करण्यासाठी अजिबात टाईम नसतं. म्हणून समर्थ म्हणाले, या जगात फक्त सामान्यच माणसं स्वतःला मोठी समजतात. खऱ्या अर्थाने जे मोठे असतात त्यांना स्वतःच्या मोठेपणाचा विचार करायला वेळसुद्धा मिळत नाही. जय जय रघुवीर समर्थ.